प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये पुन्हा एक वार या सकाळच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परमेश्वराच्या गौरवासाठी आज पुन्हा एकदा आज एक नवीन वचनानं आपण देवाच्या गौरवासाठी हजर असूया आणि परमेश्वराच्या दयेनं हे वचन सांगत असताना मी आपणाला विनंती करतो की कृपा करून संपूर्ण व्हिडिओ पहा. देवाचा गौरव आपण करत आहोत आणि परमेश्वरासाठी आपण सर्वजण महत्त्वाचे आहोत. स्तोत्रसंहिता एकोणचाळीस अध्याय सहावं वचन हे आजच्या डिवोशनसाठी आपल्या संगती मला बोलायचं आहे. ते असं म्हणतं की खरोखर मनुष्य छायेसारखा फिरतो, जिभेनं तो उगीच धामधूम करतो, तो धन साठवतो पण ते कोणाच्या हाती लागेल हे त्याला माहीत नसते. प्रियजनांनो, हे वचन मानवी जीवनाच्या आणि त्यांच्या सर्व प्रयत्नांच्या क्षणभंगूर स्वरूपाबद्दल बोलणारं असं हे वचन आहे. या वचनावरून असे दिसून येते किंवा असे समजून येते की लोक अनेकदा घाईघाईने संपत्ती आणि मालमत्ता जमा करतात, परंतु शेवटी त्यांचे प्रयत्न, सर्व प्रयत्न व्यर्थ ठरतात. कारण कोणीही मनुष्य मरताना या सर्व गोष्टी सोबत घेऊन जाणार नसतो किंवा नाही. होय, नक्कीच प्रत्येक जण हा फक्त क्षणभंगूर असा फिरताना आपल्याला दिसतो. वचनाची ही ही जी ओळ आहे ना, ती मानवी अस्तित्वाच्या निरर्थक आणि तात्पुरत्या स्वरूपावर भर देणारी अशी आहे. क्षणभंगुरता याबद्दल भर देणारी ही ही ओळ या वचनातली आहे. या वचनामध्ये माणसाच्या अस्तित्वाची तुलना अगदीच क्षणभंगूर छायेसारखी किंवा सावलीसारखी केलेली आपल्याला या वचनामध्ये दिसून येते. जिभेने मनुष्य धामधूम करतो किंवा सर्व प्रकारे बोलतो किंवा विनाकारण गोंधळ घालतात, याबद्दल सुद्धा हे वचन या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. वचनाचा जो हा भाग आहे ना, हा मानवी धामधूम व व्यर्थ गोंधळ यांची निरर्थकता अधोरेखित करणारा असा हा भाग आहे आणि हा महत्वाचा भाग आहे. यामध्ये या वचनातील या भागामध्ये विशेषतः मनुष्य जेव्हा सांसारिक संपत्ती आणि दर्जा, स्वतःचा दर्जा मिळवण्याच्या मिळवण्याचा जो प्रयत्न करत असतो, त्याबद्दल हे वचन म्हणतं की हे सर्व निरर्थक आहे. यावर या वचनामध्ये अधिक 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 भर देण्यात आलेला आहे आणि हे वचन अशाच प्रकारे आपल्याला पुढं चालवतं. मनुष्य संपत्ती साठवतो, परंतु ती कोणाला मिळेल हे त्याला माहीत नसतं. यावरून, या वाक्यरचनेवरून असं दिसून येतं की मृत्यूनंतर मानवांचे त्यांनी मिळवलेल्या त्यांच्या संपत्तीवर त्यांच्याच नियंत्रणाचा अभाव असतो. म्हणजे त्यांनी मिळवलेली संपत्ती जी आहे त्यावरती त्यांचं नियंत्रण नसतं जेव्हा ते निघून जातात, कारण ते त्यांची संपत्ती सोबत घेऊ शकत नाहीत. आणि बहुतेकदा त्यांनी ज्या संपत्तीसाठी जे कष्ट केले होते ती ते इतरांना सोडून किंवा देऊन जातात. पण दुःखाची बाब ही आहे की त्यांना, म्हणजे ज्यांना तुम्ही ही संपत्ती दिलेली आहे त्यांना त्या संपत्तीची कधीच कदर नसते. ही वास्तविकता आहे, हे सत्य आहे. प्रियजनांनो, एलन व्हाईट यांच्या मतानुसार जर आम्ही बघितलं या वचनावरती एलन व्हाईट यांनी पूर्णपणे कशावरती भर दिलेला आहे. स्तोत्रसंहिता एकोणचाळीस अध्यायामधील वचन सहा हे एलन व्हाईटच्या मते पापाच्या परिणामावर देखील लक्ष केंद्रित करणारं असं हे वचन आहे. ख्रिस्ताद्वारे क्षमा आणि तारणाची आवश्यकता असलेल्या विश्वासणाऱ्यांना आठवण करून देण्यासाठी सिस्टर व्हाईट आपल्या लिखाणात या वचनाचा नेहमी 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 वापर करताना दिसतात. जर तुम्ही एलन व्हाईट यांचे जर काही लिखाणं जर वाचले तर त्यामध्ये या वचनाचा उल्लेख पापाचे परिणाम यावर लक्ष, मानवाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी किंवा विश्वासणाऱ्यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी या वचनाचा पर्टिक्युलरली त्यांनी खूप वेळेस वापर केलेला आहे. देवाचे मार्गदर्शन यातून शोधावं असं त्यांचं मत आहे. या वचनाद्वारे स्तोत्रसंहिता एकोणचाळीसच्या संदर्भात दाविदाने लिहिलेलं हे स्तोत्र आहे आणि या संदर्भात दावीद आपली निराशा देवासमोर व्यक्त करतो आणि त्याचे मार्गदर्शन मागतो. व्हाईट या वचनाच्या लिखाणासाठी या महत्वाच्या पैलूवर भर देतात की विश्वासणाऱ्यांना संकटाच्या वेळी देवाकडे वळण्यास आणि त्यांच्या जीवनासाठी देवाची इच्छा काय आहे हे शोधण्यास हे वचन सतत सदोदित प्रोत्साहित करत असतं. सिस्टर एलन व्हाईट यांचं हे मत आहे. प्रियजनांनो, या वचनाबद्दल जर थोडक्यात आपल्याला समजून घ्यायचं असेल किंवा सांगायचं जर झालं तर स्तोत्रसंहिता एकोणचाळीस अध्याय आणि सहा वचन आपल्याला आठवण करून देते की जीवन लहान आहे आणि खरा अर्थ भौतिक संपत्ती साठवण्यात नाही तर देवासोबतच्या नातेसंबंधासारखे अधिक टिकाऊ काहीतरी शोधण्यात आणि ते मिळवण्यात आपलं जीवन असावं. यावर या वचनाचा संदेश आपल्याला समजून येतो. आणि म्हणून प्रियजनांनो, आजच्या सकाळी मी आपणाला आपणासाठी प्रार्थना करीन की जगातल्या सर्व गोष्टी मिळवण्याच्या ऐवजी देवाशी नातेसंबंध जोडण्यामध्ये आपण पुढाकार घेऊया आणि त्यावरती विचार करूया. देवबाप या सकाळी तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेवो. आमेन.